हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. कोळगाव थडीमध्ये चार महिन्यानंतर अखेर फॉरेस्ट विभागाने वाळू चोरी बंद करण्यासाठी घेतल्या जेसीपीने नाल्या. कोळगाव थडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगरमध्ये गेल्या चार महिन्यापासून गोदावरीतील वाळू फॉरेस्ट मार्गाने बेसुमार ट्रॅक्टर, डंपर, जेसीपीने चोरी चालू होती. वारंवार ग्रामस्थांनी तक्रारी करून कुठलीही कारवाई होत नव्हती. कोळगाव थडी व सुरेगाव ग्रामस्थ वैतागलेले होते. आंदोलन उपोषणाच्या तयारीत होते. आमदार साहेबांनी महसूल विभागांना धारेवर धरून देखील वाळू चोऱ्या चालूच होत्या. अखेर जागृत ग्रामस्थ व स्थानिक शेतकरी यांना या चोऱ्याचा अतिशय त्रास होत असल्याने त्यांनी अनेक वेळा महसूल, पोलीस, वनविभाग, सर्व प्रशासकीय यंत्रणेला फोन मेसेज, लाईव्ह फोटो टाकूनही उपयोग होत नसल्याचे लक्षात आले. परंतु फॉरेस्ट विभागाने मात्र आज जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब स्वतः कोळगाव थडी येथील वाळू चोरी संदर्भात महसूल विभागाच्या पथकाला बंदुकीचा धाक दाखवून केलेली मारहाण, ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल घेत कारवाई करणार असा तगादा येता दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चार पाच महिने पूर्वीपासून वाळू चोरीचा सावळा चालू असलेला चोर पोलीस गोंधळ अखेर वनविभागाने नाल्या खोदून आज बंद केला व नाल्या जर बुजवल्या तर बुजवण्यावरती गुन्हे दाखल केले जातील असे पंचनामे करून गेले. या दरम्यान कोपरगाव फॉरेस्ट विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी आर एफ ओ मेहबूब शेख यांचे आदेशाने तात्काळ जेसीपी घेऊन कर्मचारी वनपाल भगवान जाधव, वनरक्षक श्रद्धा पडवळ, वाहन चालक संतोष सुराशे हे कर्मचारी उपस्थित होते. कोळगाव थडी येथील स्थानिक शेतकरी अक्षय चंद्रकांत निकम, सुरेगावचे शेतकरी तंटामुक्तीचे कमिटी मानव विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष मोतीराम निकम सर व विकास निकम, मंगेश निकम, आप्पासाहेब निकम, यशवंत निकम, रतन निकम, संतोष निकम, नानासाहेब निकम आदी शेकडो स्थानिक ग्रामस्थ शेतकरी उपस्थित होते. वनविभागाने ही कारवाई केल्याबद्दल कोळगाव थडी व सुरेगाव ग्रामस्थ शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. Thokhshahinews twenty फोरसाठी विशेष.